बालमित्र मंडळाच्या गणेशोत्सवाला 100 वर्ष पूर्ण,विसर्जन मिरवणुकीने वेधले खोपोलीकरांचे लक्ष. खोपोलीतील बालमित्र मंडळाच्या सार्वजनिक गणेशोत्सवाला 100 वर्ष पूर्ण झाली आहेत. दरवर्षी विविध देखावे सादर करून जनजागृती करण्याची परंपरा मंडळाने कायम ठेवली आहे. यंदाचा देखावा सुंदर साकारलेला होता. खोपोलीचा मानाचा गणपती म्हणून ओळख असल्याने दर्शनासाठी गणेश भक्तांची प्रचंड गर्दी असते. विसर्जन मिरवणुकीत प्रयागराज कुंभमेळ्यातील अघोरी बाबांच्या वेशभूषेतील नृत्याने खोपोलीकरांचे लक्ष वेधले होते. विसर्जन मिरवणुकीत प्रयागराज कुंभमेळ्यातील अघोरी बाबांच्या वेशभूषेतील बाबा साध्वींनी गळ्यात कवटी, कपाळी भस्म अशी वेशभूषा केली होती. तोंडावर फवारा उडवत अग्नि आकर्षणाचे केंद्र बनले होते. कैलासवासी भाऊसाहेब विवरे हे अनेक वर्ष मंडळाचे अध्यक्ष होते. माजी नगराध्यक्ष दत्तात्रय मसूरकर यांच्या मार्गदर्शनाखाली बालमित्र मंडळाचे अध्यक्ष विकास जोशी, सदस्य विनोद रजपूत, प्रदीप पवार, दिनेश गुरव, रमेश देशमुख, अल्लाउद्दीन शेख, इक्बाल शेख, चंद्रभान सिंग, चंद्रकांत वाघमारे, आशिष जांभूळकर, अनिल मंडलोई, प्रफुल्ल सुर्वे, कुमार मोरे, महेश गुरव, सुभाष चव्हाण, विजय गायकवाड, विनोद वालेकर, संजय मोहिते यांनी उत्साहात गणेश उत्सव संपन्न केला. माजी नगरसेवक समीर मसूरकर यांच्या संकल्पनेतून यंदा मंडळाच्या 100व्या वर्षानिमित्ताने उत्कृष्ट देखावा करण्यात आला होता. संदीप ओवाळ, sanwadmarathilive, खोपोली.
श्री गणपती संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.